मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या तीन हजार इंग्लिश वर्ड्स या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आज आपण एकोणीसावा पार्ट पाहतोय आणि नऊशे एक नंबरचा शब्द तुमच्यासमोर आहे, वर्तमान. याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा मित्रांनो, वर्तमान म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये आपण प्रेझेंट किंवा नाव असं म्हणतो. बघा, वर्तमान म्हणजे काय? प्रेझेंट किंवा नाव. नाव म्हणजे आत्ता, म्हणजेच वर्तमान. पुढे बघा, पुढचा शब्द आहे भूतकाळ म्हणजे पास्ट किंवा हिस्ट्री. बघा, भूतकाळ म्हणजे काय? पास्ट किंवा हिस्ट्री. पुढे आहे दिवस म्हणजे डे किंवा डेट. दिवस म्हणजेच काय? डे किंवा डेट. पुढे आहे रात्र म्हणजे नाईट. रात्र म्हणजेच काय? नाईट. पुढे आहे सकाळ म्हणजे मॉर्निंग किंवा सनराईज. सकाळ म्हणजे काय? मॉर्निंग किंवा सनराईज. पुढे आहे संध्याकाळ म्हणजे इव्हिनिंग किंवा सनसेट. बघा, संध्याकाळ म्हणजे इव्हिनिंग किंवा सनसेट. पुढचा शब्द आहे बघा दुपार म्हणजे आफ्टरनून किंवा मिड डे. बघा, दुपार म्हणजे काय? आफ्टरनून किंवा मिड डे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे पहाट, ज्याला डॉन किंवा डे ब्रेक असं म्हटलं जातं. बघा, पहाट म्हणजे डॉन किंवा डे ब्रेक. पुढे बघा, पुढचा शब्द आहे मध्यरात्र, ज्याला मिड नाईट किंवा लेट नाईट असं म्हणतात. बघा, मध्यरात्र काय म्हटलं जातं? मिड नाईट किंवा लेट नाईट. पुढे आहे आठवडा, ज्याला वीक किंवा सेवन डेज असं म्हटलं जातं. बघा, आठवडा ज्याला वीक किंवा सेवन डेज असं म्हटलं जातं. पुढे आहे महिना, ज्याला आपण मंथ किंवा पिरियड असं म्हणतो. बघा, महिना ज्याला मंथ किंवा पिरियड असं म्हणतो. पुढे आहे वर्ष म्हणजे इयर किंवा ट्वेल्व मंथ्स असं म्हणतो. बघा, वर्ष इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? इयर किंवा ट्वेल्व मंथ्स. पुढे आहे दशक म्हणजे डिकॅड किंवा टेन इयर्स. बघा, दशक म्हणजे काय? डिकेड किंवा टेन इयर्स. पुढे आहे शतक म्हणजे सेंचुरी किंवा हंड्रेड इयर्स असं म्हणतो. शतक म्हणजे सेंचुरी किंवा हंड्रेड इयर्स. पुढे आहे ऋतू म्हणजे सीझन किंवा सायकल. ऋतू म्हणजे सीझन किंवा सायकल. पुढचा शब्द आहे उन्हाळा, ज्याला आपण समर किंवा हॉट सीझन असं म्हणतो. बघा, उन्हाळा म्हणजे समर किंवा हॉट सीझन. पुढचा शब्द आहे पावसाळा म्हणजे मॉन्सून किंवा रेनी सीझन असं म्हणतो. बघा, पावसाळा म्हणजेच काय? मॉन्सून किंवा रेनी सीझन. पुढे आहे हिवाळा म्हणजे विंटर किंवा कोल्ड सीझन. बघा, हिवाळा म्हणजेच काय? विंटर किंवा कोल्ड सीझन. पुढे आहे थंडी म्हणजे कोल्ड किंवा चिल. थंडी म्हणजेच काय? कोल्ड किंवा चिल.
पुढे आहे ऊब म्हणजे वार्म किंवा हीट. बघा, ऊब म्हणजे काय? वार्म किंवा हीट, दोन्ही शब्द लक्षात ठेवा. पुढचा शब्द आहे हवामान म्हणजे वेधर किंवा क्लायमेट. बघा, हवामान म्हणजेच काय? वेदर किंवा क्लायमेट. पुढे आहे पाऊस म्हणजे रेन किंवा रेनफॉल. पाऊस म्हणजे काय? रेन किंवा रेनफॉल. पुढे आहे ढग म्हणजे क्लाउड किंवा स्काय कवर. बघा, ढग म्हणजे काय? क्लाउड किंवा स्काय कवर. पुढे आहे धुकं, ज्याला फॉग किंवा मिस्ट असं म्हणतो. बघा, धुकं म्हणजे काय? फॉग किंवा मिस्ट. आहे बर्फ म्हणजे आईस. बर्फ म्हणजेच काय? आईस. आहे तापमान, ज्याला टेम्परेचर किंवा हीट लेवल असं म्हणतो. बघा, तापमान म्हणजेच काय? टेम्परेचर किंवा हीट लेवल. पुढे आहे वारा म्हणजे विंड किंवा ब्रीज. वारा म्हणजेच काय? विंड किंवा ब्रीज. आहे वादळ म्हणजे स्टॉर्म किंवा सायक्लोन. बघा, वादळ म्हणजे काय? स्टॉर्म किंवा सायक्लोन. शब्द आहे भूकंप म्हणजे अर्थक्वेक किंवा सायस्मिक शॉक. बघा, भूकंप म्हणजे काय? अर्थक्वेक किंवा सायस्मिक शॉक. पुढे आहे बघा पूर म्हणजे फ्लड किंवा ओव्हरफ्लो. बघा, पूर म्हणजेच काय? फ्लड किंवा ओव्हरफ्लो. याची स्पेलिंग लक्षात ठेवा, फ्लड. पुढे आहे बघा डोंगर म्हणजे माउंटेन किंवा हिल. डोंगर म्हणजेच काय? माउंटेन किंवा हिल. पुढे आहे मैदान म्हणजे प्लेन किंवा ग्राउंड. मैदान म्हणजे प्लेन किंवा ग्राउंड. पुढचा शब्द आहे बघा टेकडी म्हणजे हिलॉक किंवा माउंट. बघा, टेकडी म्हणजे हिलॉक किंवा माउंट. पुढे आहे दरी म्हणजे व्हॅली किंवा गॉर्ज. दरी म्हणजेच काय? व्हॅली किंवा गॉर्ज. पुढचा शब्द आहे पठार म्हणजे प्लॅटो किंवा टेबल लँड. बघा, पठार म्हणजे प्लॅटो किंवा टेबल लँड. पुढचा शब्द आहे किनारा म्हणजे शोर किंवा कोस्ट. बघा, किनारा म्हणजे काय? शोर किंवा कोस्ट. पुढे आहे सरोवर म्हणजे लेक किंवा पॉन्ड. बघा, सरोवर म्हणजे लेक किंवा पॉन्ड. पुढे बघा पुढचा शब्द आहे ओढा म्हणजे स्ट्रीम किंवा रिव्ह्युलेट. बघा, ओढा म्हणजे स्ट्रीम किंवा रिव्ह्युलेट.
दलदल म्हणजे मार्श किंवा स्वॅम्प. दलदल म्हणजे मार्श किंवा स्वॅम्प. पुढे आहे वाळवंट म्हणजे डेझर्ट किंवा सँडी लँड. बघा, वाळवंट म्हणजे काय? डेझर्ट किंवा सँडी लँड. पुढे आहे शेत म्हणजे फार्म किंवा फील्ड. शेत म्हणजे काय? फार्म किंवा फील्ड. पुढे आहे बाळ म्हणजे बेबी किंवा चाइल्ड. बाळ म्हणजेच काय? बेबी किंवा चाइल्ड. पुढचा शब्द आहे तरुण म्हणजे यूथ किंवा यंग पर्सन. बघा, तरुण म्हणजेच काय? यूथ किंवा यंग पर्सन. पुढे आहे वृद्ध म्हणजे ओल्ड पर्सन किंवा सिनियर. बघा, वृद्ध काय म्हटलं जातं? ओल्ड पर्सन किंवा सिनियर. पुढे आहे पुरुष म्हणजे मॅन किंवा मेल. पुरुष म्हणजेच काय? मॅन किंवा मेल. पुढे आहे स्त्री म्हणजे वुमन किंवा फिमेल. बघा, स्त्री म्हणजेच काय? वुमन किंवा फिमेल. पुढे बघा, पुढचा शब्द आहे चेहरा म्हणजे फेस किंवा काउंटनन्स. बघा, चेहरा म्हणजे फेस किंवा काउंटनन्स. पुढचा शब्द आहे गळा म्हणजे थ्रॉट किंवा नेक. गळा म्हणजे काय? थ्रॉट किंवा नेक. पुढचा शब्द आहे पोट म्हणजे स्टमक किंवा ॲबडोमेन. बघा, पोट म्हणजे काय? स्टमक किंवा ॲबडोमेन. पुढे आहे हृदय म्हणजे हार्ट किंवा कोर. हृदय म्हणजे हार्ट किंवा कोर. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण एकोणीसावा पार्ट या ठिकाणी पाहिला आहे, म्हणजेच नऊशे पन्नास शब्द आपण पूर्ण केलेले आहेत. video आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. Thanks for watching.